आणि साधू संत महंत, त्याचप्रमाणे वासनिक आणि भाविक या सर्वांना दंडवत करतो, प्रणाम करतो. या ठिकाणी सांगितलं गेलं की कायद्याचं बोललं पाहिजे, परंतु कायद्यावर काही बोलू नये. साधारणतः मानभाव पंथ अंजनगावकरांचं डॉक्टरांनी सांगितलं की त्यांचे मनोगत ऐकल्याशिवाय समाधान होत नाही किंवा आनंद मिळत नाही. मी येत असतानाच रस्त्याने अंजनगावकरांचं की मानभाव पंथ म्हणजे काय आणि मानभाव पंथाचा इतिहास, मानभाव पंथाची चाललेली प्रगती किंवा त्याची वाटचाल खऱ्या अर्थाने त्यांनी ज्या पद्धतीने सांगितली ती वासनिकांना, त्याचप्रमाणे संत महंतांनाही आपला मानभाव पंथाच्या उत्कर्षाकरता, वाढीकरता अत्यंत पोषक आहे असं माझं स्वतःचं मत आहे. अर्थात मी वकिली व्यवसाय करत असताना प्रथमतः मी या गावचा भूमिपुत्र आहे आणि चक्रधर स्वामीच्या कृपेप्रसादानेच आजपर्यंत वकिली व्यवसायाची योग्य ती यशस्वी वाटचाल करू शकलो हे मी आपल्यासमोर नम्रतेने निवेदन करतो. कारण दत्त मंदिराच्याच पूर्व बाजूला माझ्या वाडवडिलांचं घर आहे, एक कॉमन भिंत आहे आणि म्हणून प्रभूंची छाया आयुष्यभर माझ्या कुटुंबियावरती आहे. मी त्या चक्रधर स्वामीचा खऱ्या अर्थाने ऋणी आहे. जे काही थोडंफार नावलौकिक मिळालं असेल ते माझं नाही, ते चक्रधर स्वामींच्या चरणी अर्पण करतो आणि मी एवढा कौतुकाला पात्र मुळीच नाही. कारण कर्तव्य करावं आणि त्या कर्तव्यानुसारच तुम्हाला तुमची आयुष्याची वाटचाल खऱ्या अर्थाने शोधावं लागते, सापडावं लागत असते. सरांनी सांगितलं की 9 दिवस चक्रधर स्वामी मंदिर सोडून किंवा ज्याला आपण देऊळ म्हणतो खऱ्या अर्थाने मानभाव भाषेमध्ये माझ्या माहितीप्रमाणे देऊळ सोडून, राऊळ सोडून, गल्ली सोडून, घर सोडून रानात वनात येण्याचा हेतू काय? कारण तुम्हाला साधना प्राप्त करायची असेल ती प्रपंचात होणार नाही, घरामध्ये होणार नाही. आजपर्यंतचा साधू संतांचा, महंतांचा आपण जर इतिहास बघितला तर माझ्या माहितीप्रमाणे एकांतात कुठेतरी डोंगर खोंगरामध्ये त्यांनी मनोधारणा केली, आपली साधना केली आणि मग कुठेतरी त्यांना मोठ्या पदावरती वैभव प्राप्त झाले आणि आजही त्या साधू संतांच्या विचाराने या जगाचं रहाट गाडणं चालू आहे. अन्यथा या साधू संतांनी खऱ्या अर्थाने त्यावेळेस तपश्चर्या केली नसती तर तुम्हाला आम्हाला म्हणजे पांडव आणि कौरवांचं जे आहे तर आपण कौरवांमध्ये जमा झालो असतो, पण दुर्दैवाने ती वेळ आपल्यावर का येऊ शकली नाही, तर ते केवळ आपल्या तपश्चर्या जे जे साधू संतांनी केल्या आणि त्यांनी आजपर्यंत आपल्याला जे उपदेश केले, आपल्या जीवनाची वाटचाल कशी चालावी यासाठी मार्गदर्शन केलं आणि म्हणून त्या मार्गावरती आपण चालत आपलं हे कौटुंबिक जीवन आहे. कारण तुम्ही सर्व संसारिक आहे, मी संसारिक आहे, त्यामुळे आपलं कौटुंबिक जीवन त्या अनुषंगाने आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी दाखवलेल्या रस्त्यावरून चालत आहोत. म्हणून तुम्ही आम्ही आहे ठिकाणी एक समाधानी आहोत, सुखी आहोत. म्हणून सुखदानी बाबा हा आपल्याला सदैव आपल्या आशीर्वाद देत असतो, त्याची कृपा त्या सर्वांवर असते. या मताचा मी स्वतः आहे. त्यानंतर दुसरी सरांच्याच भाषेत सांगायचं म्हटलं तर मानभाव पंथच का? कारण वेगवेगळे पंथ आहे. मी वेगवेगळ्या पंथावरही बोलतो, कारण वकिलीमध्ये येताना अनेक वेगवेगळ्या पंथाचे दावे येतात, वादी येतात, त्यामुळे त्याचा थोडाफार अभ्यास यांच्याकडनंच आम्हाला करून घ्यावं लागतं, माहिती करून घ्यावी लागते. मानभावांचे काही दावे, मी निफाडचा एक दावा चालवलेला आहे की मानभाव पंथांची जी आपली पालखी निघते ती पालखी कोणत्या रस्त्याने जावी, त्यावेळेस त्या निफाडला अक्कलकोट गल्ली म्हणून एक गल्ली आहे, त्या गल्लीतून जाण्याची एक रूढी परंपरा होती. तो दावा मी चालवलेला आहे. साधारणतः 80-78ची वेळ असेल, आठवत नाही सर एक्झॅक्टली. परंतु असे वाद करताना आम्ही सांगतो की परंपरा काय, मानभाव पंथाचा इतिहास काय, हे यांच्याकडनं अशा मोठमोठ्या साधू संतांकडनं महंताकडनं ऐकल्याशिवाय आम्हाला समजत नाही. आम्ही कायद्याचे माणसं आहोत, पण तो कायदा धर्माला अनुषंगून कसा बसवायचा हे जे खरे मार्गदर्शक हे आहे. आम्ही त्यापुढे काहीच नाही. आणि त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला गुरु असावाच. गुरु कोण असावा, काय असावं हे शोधण्याचं काम तुमचं आहे. कोणत्या धर्माचा असावा याच्याविषयी मी बोलणार नाही, परंतु गुरुशिवाय मनुष्याचा शेवट योग्य तो होत नाही या मताचा मी स्वतः आहे. कारण मानभाव पंथाचे नियम जरी कडक असले, मगाच सरांनी सांगितले की पूर्वीचा इतिहास वेगळा होता, पण सर आपण थोडं वेगळ्या पद्धतीनं बोललो तर मला वाटतं अत्यंत योग्य होईल. ज्या मानभाव पंथाला आज राज्य दरबारी मान्यता मिळाली आणि चक्रधर स्वामींचे फोटो हे सचिवालयामध्ये लागतात, आमच्या कोर्टामध्ये लागतात, याचं भाग्य केवळ चक्रधर स्वामींनी केलेला पेरलेला हे मानभाव पंथाचा जो पाया आहे हेच त्याचं खरं श्रेय आहे असं मला वाटतं. त्यामुळे आपण खूप भाग्यवान आहोत की ही जी मौजे सुकेणेची देवस्थानाची जागा आहे, इथं मुक्काम स्वामींनी फार दिवस वेळ केले नाही, उलट निफाडला तर 7 दिवस आहे, इथं माझ्या माहितीप्रमाणे एकच दिवस आहे.
एक दिवस आहे आणि या एक दिवसामध्ये सुद्धा हे प्रति गाणगापूर म्हणून समजलं जातं. याचं कारणच असं आहे की इथला सुखदानी बाबा हा नवसाला पावतो. मी त्यातलाच आहे, कारण आपण नवस केला तर तिथं नारळ बांधतो, त्याची पूर्तता झाली तर आपण त्या ठिकाणी उपहार किंवा विडा अवसर वाहतो. हे केवळ तुमच्या श्रद्धेचं फळ आहे. आणि सुखदानी बाबा किंवा चक्रधर स्वामीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीचं ते महत्त्व आहे, महत्त्व आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी गोपीराज शास्त्री एकच सांगेल की कायद्यावर तुम्ही बोलायला सांगितलं, पण एकच सांगेल, कायद्याचं कधी मी सामाजिक ठिकाणी बोलत नाही, धर्मावर बोलतो. आणि जोपर्यंत हा धर्म आहे, तुमच्यासारखे संत महंत या ठिकाणी आहे, तर आपल्यावरच समाज सुधारण्याची खऱ्या अर्थाने फार मोठी जबाबदारी सध्याच्या युगामध्ये आहे. आणि तिथं सुधारलं नाही तर मग आमच्याकडे लोक येतात, मग ती जबाबदारी आमच्या खांद्यावर पडते. पहिल्यांदा साधू संत आणि वेगवेगळ्या पंथांचे जे मोठाले तपश्चर्या आहे, तपस्या करणारे महंत आहेत, यांनी समाजाला एक दिशा दिल्याशिवाय या देशाचाही राज्यकारभार चालू शकत नाही. पूर्वीसुद्धा राज्य करताना धर्मगुरूची गरज होती आणि आजच्या युगातही जरी हे 21व्या शतकाकडे चालणारं असलं तरी राज्यकर्त्यांनी या धर्मगुरूंचा उपदेश, या धर्मगुरूंचं मार्गदर्शन हे प्रत्येकाला, राज्यकर्त्याला, समाजकर्त्याला आणि प्रपंच करणाऱ्या या तिघाही घटकांना अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याशिवाय समाज हा स्थिर स्थावर होऊ शकत नाही या मताचा मी आहे. या ठिकाणी मला चक्रधर स्वामींच्या सेवेची संधी मिळाली आणि संयोजकांनी तसं खरं वास्तविक मी भाऊंचं जे मनोगत आहे ते ऐकण्याकरता कोर्ट असताना सुद्धा इथं आलेलो आहे. कारण कोर्ट हे महत्त्वाचं नाही, साधू संतांचे आशीर्वाद, त्यांचा असलेले उपदेश, त्यांचा असलेलं मत हे आपण ऐकावं या दृष्टीने मी इथं आलो होतो. तरी परंतु आपण मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचा आभार आणि सर्व संत महंतांच्या आणि वासनिकांच्या चरणी नतमस्तक होतो, दंडवत करतो आणि थांबतो.
धन्यवाद अप्पाजी. आपला अभ्यास दांडगा आहे. मुद्दा म्हटलं वा कायद्यावर बोला, पण.